नाहीये आपण जी गुन्हेगारांच्या विरोधात मोहीम राबवलेली आहे शिर्डीमध्ये मध्ये एक सक्त भूमिका काही ठराविक गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांविरोधात शासनाने घेतली प्रत्येक भाषणामध्ये हो जे मी बोलतो हे गुन्हेगार फक्त रात्रीतच हल्ला करू शकतात पण मी यांना सांगू इच्छितो की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय मी थांबणार नाही भयमुक्त शिर्डी आणि त्याच्यानंतर भयमुक्त अहिल्यानगर मग लोकप्रतिनिधी जरी भय निर्माण करत असेल त्यालाही भयमुक्त करून टाकू आणि कोणी गुंडगिरी करत असेल त्यालाही भयमुक्त आम्ही करणार त्या ठिकाणी त्यामुळं या सगळ्या छोट्या गोष्टींमुळे मी लक्षही देत नाही आणि मानगिरीतही पडत नाही आता मी अनेक वेळेस म्हणतो आयुष्य संपला पाहिजे संगमनेर मतदारसंघाच्या जनतेनी विकासासाठीच परिवर्तन केलेलं आहे पण ते विकास मागे ठेवून दररोज ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे भांडणं होतात वाद होतात हे दुर्दैवी बाब आहे मी हा विषय माननीय नामदार साहेबांच्या निदर्शनात आणून दिलेला आहे मला वाटतं की कुठेतरी सकारात्मक थोडगा निघून वादविवाद झाले नाही पाहिजेत मान अपमानाचं नाट्य झालं नाही पाहिजे जनतेला विकास पाहिजे आणि तो माझी जबाबदारी ती आहे आणि ते मी पूर्ण करणार बाकी या छोट्या गोष्टीमध्ये मी खरंच लक्ष देत